Azad Sangli. मुक्त विचार, निर्भीड संवाद.
कैलासवासी संतोष देशमुख यांची इतक्या क्रूर पद्धतीने हत्या झाली,
छत्रपती संभाजीराजे लाईव्ह.
अत्यंत दुःख आहे आणि एक महाभयानक परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि महाभयानक परिस्थिती मला सांगायला सुद्धा लाज वाटते, ती म्हणजे बीड पॅटर्न
सचिन बडे बोलताय, संभाजीराजे बोलताय.
हे बिहार पॅटर्न सारखं करायचंय का, हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे.
लिंक दिली, लाईव्ह लिंक दिली, live link, live link,
19 दिवस झालेले आहेत आणि अजूनही राहिलेले आरोपी त्यांना अटक झालेली नाहीये.
live link, live link, live link, live link पहा, लाईव्ह लिंक ग्रुपला आली, ग्रुपला
त्यांचा मोरख्या वाल्मिक कराड हा कुठं पळालाय, याला अजून का पकडलं गेलं नाहीये? नुसता मोका लावतो म्हटलं विधान भवनाच्या पटलावर असं चालणार नाही. आणि या मोरक्याला, वाल्मिक कराड या मोरक्याला संरक्षण देणारे इथले मंत्री यांची अजून मंत्रिपदातून हकालपट्टी का झाली नाही, त्यांनी राजीनामा का दिला नाही, हा आमचा प्रश्न आहे. माझा महाराष्ट्रात, माझा म्हणण्याचे मी महाराष्ट्रात पहिला होतो की मंत्रिपद शपथ घ्यायच्या अगोदर मी त्यांना सांगितलं होतं की ह्या केसला जर न्याय द्यायचा असेल तोपर्यंत तुम्ही ज्या वाल्मिक कराडाचे जे आश्रयदाते आहेत त्यांना तुम्ही मंत्रिपद करू नका. तरी तुम्ही केलं ठीक आहे. म्हणून माझी विनंती राहील मुख्यमंत्र्यांना, तुमचे जे काही कौशल्य असेल तुम्ही ही वेळ दाखवण्याची आहे, तुम्ही दाखवून द्या की तो खरा आरोपी जो आहे त्याला वाल्मिक कराडाला अटक करा. आणि अजित दादांना सुद्धा मला सांगायचंय की तुमच्या पक्षातला हे मंत्री आहेत. अजित दादा नेहमी परखडपणाने आपलं नियोजन
लाईव्ह लिंक मिळाली का?
कसं का हे संरक्षण द्यायला लागलेलं आहे अशा लोकांना? तुम्हाला पटते का जे काय चाललंय महाराष्ट्रात? उद्या आणि कोणाच्यावर परिस्थिती येईल? आज संतोष देशमुख एक वारला, उद्या अनेक असे जर लोक मारायला लागले बिनधास्तपणाने, खून करायला लागले क्रूर पद्धतीने, हे महाराष्ट्राला परवडणार आहे का? आणि म्हणून संतोष देशमुखांना एक प्रामाणिक कार्यकर्ता याला न्याय देण्यासाठी सर्व पक्षातले लोक, सर्व धर्मातले लोक, सर्व जातीतले लोक आज बीडला या मोर्चासाठी सहभागी आहेत. इथं कुठं जाती वळण देण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात, त्या जाती वळण देण्याचा काय विषय काही नाहीये. इथं एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख हा गेला होता. इथं पण जाती वळण घ्यायला आले आणि म्हणून आम्ही सुद्धा वाट पाहत आहोत सरकार काय नेमकं आणि कठोर भूमिका काय घेत.
राजकीय वरदहस्ताशिवाय एखादा आरोपी 19-20 दिवस तर बेपत्ता राहू शकत नाही आणि मग ते पूर्ण राज्य सरकारचंही अभय असू शकतं.
100% त्याला राजकीय पाठबळ असल्यामुळेच हे संरक्षण मिळालेलं आहे. मला सांगा, स्वतः पंकजा मुंडेंनी सांगितलं त्यांच्या सभेत की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेंचा पान हलत नाही.
संतोष देशमुख.
आज पंकजा ताई सुद्धा का बोलत नाही याच्या पुढे? त्या दिवशी बोलून गेलं, पण हत्या झाल्यानंतर का बोलत नाही? हे तुम्हाला दोघांना परवडते का? दोघांनी चालते का धनंजय मुंडे आणि पंकजा ताईंना की जे बीडमध्ये चालले? अहो, कुठेतरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करा. ही माणुसकीची हत्या आहे. कुठल्या माणसाला पटणार आहे? ज्या पद्धतीने त्याचा क्रूर हत्या केलेली आहे, कोण सहन करणार आहे?
बीडमध्ये गुन्हेगारीचा अतिरेक झालाय. ही घटना फक्त एक म्हणजे दिशा दर्शवणारी ठरलेली आहे. याआधी बीडमध्ये असले प्रकार खूप जास्त होत आहेत.
खरंच आहे, मी सुद्धा एकदम
म्हणजे राज्यात सगळ्यात जास्त परवाने एक छोटा जिल्हा असून बीडमध्ये आहे बंदुकांचे.
मी सुद्धा थकीत झालो. जे रिपोर्ट आलाय की 1200
1300 हा
रिव्हॉल्व्हरचे काही पिस्तलचे परवानगी इथं आहेत.
परवाने.
स्वतः धनंजय मुंडे बंदूक घेऊन असे हवेत फायर करताना किंवा असं हातात धरताना ते फोटो आहे, फोटो काढून सुद्धा कशी शकतात?
हो.
हा मेसेज काय द्यायला लागले तुम्ही तुमच्या जनतेला की इथं आम्ही ही आमची पिस्तूल म्हणजे आमची दहशत आहे, इथं आम्ही दहशतीवर राजकारण करणार. या पुरोगामी महाराष्ट्रात या सगळ्या गोष्टी खपवून घ्यायच्या का आपण? आता नाही चालणार आणि त्यासाठी आमचा बीडकडे माझा दौरा आहे.
मुंडेंचा राजीनामा घ्यायलाच हवा.
द्यायलाच पाहिजे त्यांनी. मी आज नाही मागत, मी पहिल्या दिवशी त्यांना मंत्रीपद देऊ नका हे मी सांगणार मी पहिला आहे. कारण मी त्या लोकांच्या जनतेच्या भावना पाहिल्या. मी ज्यावेळी संतोष देशमुख यांच्या घरी गेलो होतो भेटायला त्यावेळी.
23 दिवसानंतर आरोपी पकडले जात नाही, हे राज्य सरकारचं अपयश आहे का गृहमंत्र्यांचं अपयश?
अपयश हे अपयश आहे की काय पुढे बोलले काय करतात तो त्याच्यावर दुसऱ्या एका शब्दावर पकडण्यापेक्षा ही सरकारची जबाबदारी, ही सरकारची जबाबदारी आहे. तुम्ही SIT नेमा काय SIT नेमा, तुम्ही SIT नेमा पुढं काय काय मुवमेंट झाली आहे, कुठे आहे ते सगळे आरोपी? तुम्ही या आरोपीने सांगा पकडू शकत नाही. कुठे आहे तो मोरक्या? आणि या मोरक्याचा जो बाप आहे त्यांना माहित नाही तो कुठल्या अड्ड्यावर बसलेले ते.
म्हणजे सामान्य सामान्य जनतेतला माणूस सांगेल की धनंजय मुंडेंना माहीत नाही, म्हणजे कुठं ठेवलेत माहित नाही, सगळं माहिती.
राजे, जाणीवपूर्वक राजकारण केलं जाते असं देखील काही नेत्यांनी आरोप केला. अंजली दमानिया सकाळी आलेल्या होत्या, त्या सुद्धा बीडमध्ये आज मोर्चामध्ये सहभागी होत आहेत.
हा
त्यांनी सुद्धा हा आरोप केलाय की सगळे राजकीय नेते सारखेच आहेत, काही जणांच्या फार्म हाऊसवर सुद्धा काय होतं ही चौकशी करावी, कारण बीडमध्ये जे आहे ते राजकीय नेत्यांवर म्हणजे सुरेश धसांवर सुद्धा आरोप केलेत काही.
नाही, आता नेमका त्या काय बोलल्या मला कल्पना नाहीये. आपण फोकस सोडायला नको. आपला फोकस हे संतोष देशमुख यांच्या केसवर असणं गरजेचं आहे. संतोष देशमुखांना ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केली ह्याचा निकाल लागेपर्यंत मला वाटतं दुसऱ्या अँगलमध्ये जाणं हे नंतरचा टप्पा आहे. पहिला टप्पा हे संतोष देशमुखांच्या सगळ्या घरातील लोकांना न्याय मिळणे
तुम्ही आत्ता म्हणाले की धनंजय मुंडेंना माहिती असेल वाल्मिक कराड कुठे असेल, बरोबर?
असणार. मला सांगा, पंकजाताई मुंडे स्वतःच म्हणतात, मी नाही म्हणत. पंकजाताई मुंडेंनी काय सांगितलं की वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे पान सुद्धा हलत नाही वाल्मिक कराड शिवाय. हे माझं वाक्य नाही आहे. कंपनीत भागीदारी आहे त्यांचे, सातबारा बाहेर पडलेले सगळीकडे. आता एवढं सगळं वटमुक्त्यार दिलेलं आहे त्यांच्याकडे. वटमुक्त्यार कोणाकडे दिलं जातं? जमिनीचा वटमुक्त्यार कोणाकडे दिलं जातं? ज्याचे चांगले संबंध आहे, ज्याच्यावर विश्वास आहे त्याला वटमुक्त्यार पत्र दिलं जातं. आज वटमुक्त्यार तुमचा आहे ना दिलं, कुठे होतो तुम्हाला माहिती आहे काय आहे? असं होऊ शकतं का?
अंजली दमानिया म्हणतात की संतोष देशमुख प्रकरणातले जे 3 फरार आरोपी त्यांची हत्या झाल्याचा आरोप दावा त्यांनी केलाय अंजली दमानिया.
फोन आला होता त्यांना, तर त्या सांगितलं
नाही, मला सुद्धा सकाळी ते कानावर आलं, म्हणजे त्यांच्या स्टेटमेंटचं मला कुणीतरी मला बोलून दाखवलं. पण मला असं वाटतं की मला पूर्ण अभ्यास झाल्याशिवाय किंवा पूर्ण त्याचं निरीक्षण झाल्याशिवाय मी स्टेटमेंट करणं हे बरोबर नाही. हा फार संवेदनशील विषय. मला वाटतं ज्या स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे त्याचं त्याची म्हणजे खबरदारी, त्याची त्याचं त्याला काय म्हणतो ते इन्व्हेस्टिगेशन हे त्या त्या त्यांचं डिपार्टमेंट करावं.
बीड जिल्ह्यामध्ये अशा बऱ्याचशा घटना घडतात की ज्यामुळे हे प्रश्न उपस्थित होतात कायदा सुव्यवस्थेचा, तर त्या ठिकाणचे पालकमंत्री स्वतः गृहमंत्रीच असावेत अशी मागणी जी आहे ती नरेंद्र पाटलांनी केली आहे. असं राज्यात घडूच नाही, मात्र तसंच होत असेल तर स्वतः गृहमंत्र्यांनी लक्ष द्यायला हवं का?
गृहमंत्री हे राज्याचे आहेत, नुसतं एका जिल्ह्याची नाही. त्यांनी पूर्ण नुसतं बीड नाही, बीड पॅटर्न सगळीकडे होऊ नये ही खबरदारी गृहमंत्र्यांनी आणि या मुख्यमंत्र्यांनी घ्यावी.
Okay, thank you.